जय शंकर. शंकर महाराजांच्या मठामध्ये आम्ही निघलो होतो सगळे इथं. आज नीरज दादा ते सीमा आमच्यासोबत येणार होते म्हणून आम्ही टू व्हीलरवर नसून आज थ्री व्हीलरमध्ये आहे. इथं उबेर केली आणि निघालो मस्त. देवाच्या काकानी आणि पप्पानी तिघांनी व्हाईट शर्ट घातलेले होते मस्त. आम्ही दोघींनी वेगळं घातलेलं. नंतर पहिले गेलो आम्ही डिजिटलला. डिजिटलला आम्हाला जे घ्यायचं होतं ते बुक करायचं होतं, पण तिथं भेटलं नाही म्हणून क्रोमाला जाऊन बुक करून घेतलं. उद्याच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला समजूनच जाईल की आम्ही काय बुक केलं आणि काय घेतलं. आणि मग तिथून पुढं निघालो आम्ही इकडं आपल्या मठामध्ये. मठामध्ये जायचं होतं कारण आजपासून ते सुरू झालेलं आहे. बड्डेपर्यंत 9 दिवस असं कार्यक्रम वगैरे असतात तिथं. आणि लवकरच जाऊन येऊ म्हटलं, कारण नंतर नंतर जसे दिवस कमी राहतात तशी गर्दी वाढत असती. त्यामुळं पहिलाच दिवस होता, गुरुवार पण होता, म्हटलं जाऊन यावं चांगलं मठामध्ये. सीमा तर पहिल्यांदाच जाणार होती मठामध्ये, मग चला आमच्यामुळे आज ती मठामध्ये पण आली. बघा खूप छान डेकोरेशन इथूनच दिसत होतं, स्टार्टिंग झालेली होती बालाजीनगरच्या चौकापासूनच सुरुवात, तर डायरेक्ट मठाच्या थोडं पुढेपर्यंत डेकोरेशन इथं छान असं केलेलं होतं. आणि आज थोडंसं प्रॉब्लेम पण झालेला आहे. मी चालता चालता तुम्हाला सांगते की पहिले आम्ही मठामध्ये वगैरे गेलो. मला माहीतच आहे तिथले रूल्स काय आहे की फोन वगैरे अलाउड नसतं, असं तसं सगळं मला काही माहिती आहे. तरीसुद्धा मला पोलिसांनी पकडलं. पोलिसांनी पकडलं त्याचं कारण एवढं काही सिरियस नव्हतं की म्हणजे त्यांना असं वाटलं की मी आतमध्ये जाऊन व्हिडिओ घेतला आहे किंवा काय, पण मला माहिती आहे तिथले नियम म्हणून मग नाही का मी हुशार आहे तेवढी नाही का. <laughs> बाहेरचे व्हिडिओ मी घेत असते, पण आतमध्ये गेल्यावर दर्शनासाठी जातो तो म्हणून दर्शनच करत असते, मी काही व्हिडिओ काढत नाही आतमध्ये गेल्यानंतर. पण पहिले पण बघितलं असं ना, आतमधले व्हिडिओ मी काय घेत नाही, बाहेरचे जेवढे जमत तेवढे मी घेत राहते. आणि एका ताईंनी पण मला सांगितले होतं की मठामध्ये व्हिडिओ काढायचे नाही, म्हणून मला ते चांगलंसं लक्षात आहे आणि मी घेतच नाही शक्यतो म्हणजे मठामधले व्हिडिओ. बाहेरचं जेवढं म्हणजे संगीत वगैरे राहतं तिथून मी व्हिडिओ आता इथून स्टार्ट केला आहे. इथून तर मग मी बरोबर आपल्या दर्शनाला जाईपर्यंत मी घेत नाही व्हिडिओ, नंतर दर्शन करून झाल्यानंतर मी व्हिडिओ स्टार्ट करत असते. तुम्ही बघितलंच असेल. तसंच मग तो त्यांचा गैरसमज झाला आणि तिथं मला पकडलं त्यांनी, म्हणजे जस्ट असं म्हणे व्हिडिओ दाखवा, व्हिडिओ घेत आहे का असं तसं. मला काहीच नाही म्हटलं, कारण मी काही चुकी केली नव्हती म्हणून मला भीती म्हणजे असं माझे मिस्टर मला ओरडायला लागले, तुला कोणी व्हिडिओ घ्यायला लावला असं तसं. पण मला माहिती आहे, मी त्यांना म्हटलं नाही घेतला व्हिडिओ, मला माहिती आहे. आणि ते पण काय बोलले नाही, ते म्हणे ठीक आहे सॉरी, आणि जाऊन दिलं मग मला मस्त. आणि बघा इकडं मस्त दर्शन बिर्शन घ्यायचं होतं. इकडं बघा किती छान असं सजवलं आहे, म्हणजे इकडं आल्यानंतर वेगळं प्रसन्न प्रसन्नच वाटायला लागतं, कारण रोडपासून बघा ना ते किती छान अशी पालखी केलेली आहे, किती भारी वाटतं. आणि एवढा सगळा मंडप, एवढं सगळं भारी वाटत होतं. आणि गर्दी पण आज खूप जास्त होती. एक छोटा मुलगा आला, मला म्हणे ए दीदी शंकर महाराजांच्या बड्डेला ये बरं का. मला पहिलं वाटलं हे असं काय म्हणतोय, नंतर हे बघा हे पॅम्पलेट मला दिलेलं आणि मग नंतर मला कळलं असा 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 विषय आहे. आणि इथं बघा मस्त मस्त आम्ही फास्टमध्ये गेलो दर्शनासाठी दर्शनासाठी खूप गर्दी होती, मग त्याच्यामुळे आम्ही ठरवलं की मुखदर्शन घ्यायचं. पहिलीच वेळ होती. सीमाला म्हटलं तुला निवांत घेऊन येईन जेव्हा हा कार्यक्रम वगैरे संपून जाईल तेव्हा, कारण तिला अजून मंदिरात ती गेली नाही, पहिल्याच गेली, पण मुखदर्शन भेटलं. आणि एवढं काही नाही की तिकडे गेलं तरी पण काय म्हणजे मुखदर्शन घ्या किंवा ते समाधीच्या तिथं आपल्याला काय डायरेक्ट जाता येत नाही, त्यामुळं मुखदर्शन is better. ज्यांच्याकडे बेबी वगैरे आहे आणि ज्यांच्याकडं जास्त टाईम नाही आहे थांबण्यासाठी, मुखदर्शन बेस्ट आहे, कारण सगळं काही सेमच दिसतं तिथं. आणि मस्त असं इथं भजन वगैरे चाललेलं होतं, खूप मस्त इतकं भारी वाटत होतं तिथं. आम्ही बाहेर थांबलो खूप वेळ, प्रसाद वगैरे घेतला. दोन्ही साईडनी इथं गर्दी असली तर दुसऱ्या साईडला मंदिराच्या मागच्या साईडला सुद्धा तिथं जेवणाचं नियोजन केलेलं आहे. खूप मस्त, तुम्ही जर येणार असाल तर येऊन जा. खूप छान उत्साहामध्ये इथं कार्यक्रम वगैरे होत आहे आणि इतकं छान सगळं बघा. इथं आता मस्त आम्ही लाईन लावली. देवा मस्त सगळ्यांसंग खेळत होता, छोटी मुलं वगैरे होती. एक साईडला बघा कसे भजन वगैरे चालू होतं, बघा किती छान वाटतं आता. टपकन दर्शन करून मग आम्ही निघलो आता बाहेर. आणि इथंच बघा छोटासा सीन दिसन एंडला, इथंच मला त्यांनी फोन मागितला होता, हे बघा हे बाहेर लेडीनी. आणि नंतर मग निघलो तिथून आम्ही. आणि नंतर आम्ही मस्त भाताचा जो प्रसाद होता तो खाल्ला आणि पुरी भाजी नेमकी संपून गेली होती, पण शेवट मला एक घास भेटला, मला आवडली आणि खूप छान होते. आणि इथं बघा किती छान असं पोस्टर लावलेलं होतं. मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटला स्कॅनर पण पाठवणार आहे, जे की तिथं लावलेलं होतं फेसबुकला आणि इंस्टाग्राम त्यांचा आहे काहीतरी ID, त्याच्यावरून तुम्ही शंकर महाराजांचे फोटो मिळवू शकता अशा प्रकारे डेलीचे. आणि इथं बघा हे शेवटला आमचं जेवण वगैरे झाल्यानंतर इथे एक काका होते, त्यांचं बाळ होतं. देवाने आमच्या हाताने खाल्लं नाही, पण त्यांच्यासोबत बसून त्यांनी खाऊ घातलं त्याला. आणि किती छान वाटत होतं मठामध्ये, इतकं भारी लोकं भेटतात मला. आतापर्यंत जेवढी लोकं भेटले ते खूप छान होती, स्वभाव पण छान होता. आणि बघा इथं देवा खडी साखर पण खातोय. <clears throat> देवा मस्त पुरी वगैरे खाल्ली इथं देवानी. देवाच्या बाप्पाचं त्यांचं जेवण चालू होतं अजून पण. मी लवकर फास्टमध्ये खाऊन घेतलं, कारण देवाला इकडे तिकडे पडत होता आणि एक साईडला इकडे खूप मोठे मोठे भांडी वगैरे होते, तिकडे घासायचं काम चालू होतं. आणि कारण लागलं बिगलं तर, कारण सारखा देवा तिकडेच पडत होता. पाणी वगैरे बघून देवाला पाणी खूप आवडतं म्हणून. बघा इथं जे सेवेकरी ते पण आलेले होते आणि मोठे मोठे भांडी वगैरे. मला पण इच्छा आहे की असं करायचं, पण देवा अजून छोटा आहे. पण देवा थोडा मोठा झाला की मी पण येत जाणार. जेव्हा महाराजांची जन्मदिवस वगैरे असतो त्यावेळेस मी जेव्हा गरज असेल तेव्हा येत जाईल. नंतर इथं मस्त त्यांच्या सेल्फी बिल्फी चालू होत्या. देवाचे बाप्पा बघा असे छोटा मुलगा बघून लगेच गेले. त्यांना काय ते आवडत नाही लावायला, पण ते छोटा मुलगा होता म्हणून ते गेले टपकन, कारण बाकीच्यांनी तिकडंच लावून घेतलं होतं. त्यामुळे छोटा मुलगा आहे, जाऊ दे, मग त्याला पैसे देऊन टाकले असं नाही का.
द्या ना द्या.
नंतर ह्या आजीकडे आलो, मस्त
किती घेऊ मग?
3.
गजरा घेतला.
एकच तीन लावणार आहे?
हा, मुसळ बांधणार आहे.
मी पण घेऊ, पण ते हे होणार ना मग. उद्या सकाळ उद्यापर्यंत.
नाही, नाही होत.
नाही होईल ना उद्या सकाळच्याला.
नाही होणार.
काळ्या पडताना त्याला.
अरे नाही होत.
काही खराब नाही होत. आता आहे ना, प्लास्टिकच्या पिशवीत पुडा ठेवायचा.
तुझ्या शेजारी आजींकडे ठेवावं लागेल.
अरे, फ्रीजमध्ये नाही ठेवलं तर ओल्ला कपडा करायचा आणि त्याच्यामध्ये गुंडळून ठेवून द्यायचं.
ते भेटणार नाही का आपल्याला?
आधी मागून.
नाही भेटत आपल्या इथे. लय महाग आहे आणि असे.
गजरा घेऊन निघायचं होतं घरी. त्याआधी म्हणे बदाम शेक प्यायला जायचं. मग आम्ही नेहमी जिथं जातो बदाम शेक प्यायला, तिथं आम्हाला जायचं होतं, पण आम्ही पायी पायी चालत गेलो. आज देवाचे बाप्पा पहिल्यांदा एवढे पायी पायी चाललेले आहे, कारण गाडीच नव्हती, काय करणार. येताना सुद्धा थोडंसं पायी पायी चाललो. क्रोमामधून परत रिलायन्सला जायला पण थोडासा वेळ लागला. आणि मग काय, चला मग आता आईस्क्रीम खातो आणि घरी जातो. आजचा दिवस असाच गेला. उद्याची शॉपिंग नक्की बघायला विसरू नका.